हं. हं.
हॅलो, हां दादा, तुम्ही कसे आहात? ठीक आहात ना?
हो, मी ठीक आहे. बोल, काय झालं?
दादा, आमच्या अपार्टमेंटमध्ये ना एक खूप मोठे VIP आले आहेत. त्यांना कदाचित एक मुलगी हवी आहे.
हं.
कोणी असेल तर सांगाल का?
काय? मुलगी पाहिजे? कोणी विचारलं?
ते थोडं सिक्रेट आहे दादा, सांगायचं नाहीये. मुलगी मिळेल का?
असं काही नाहीये. त्याचे डिटेल्स मिळाले तर बरं होईल.
ते काही नाही दादा, ते चित्रपटांचे रायटर आहेत दादा. कुठल्या नवीन चित्रपटाची स्टोरी लिहायला आले आहे आणि मला मुलीबद्दल विचारलं.
अच्छा. हं, हं.
असं म्हणत होते की त्यांच्यासोबतच 10-15 दिवस राहावं लागेल.
ठीक आहे, मी बघतो. पण आपल्या मुली सगळ्या आता बिझी आहेत. अच्छा, तो पेमेंटबद्दल काही बोलला का?
एका दिवसाचे 10,000 देणार असं म्हणाले.
काय बोलतेय तू? ₹10,000 खूप कमी आहे. ठीक आहे, मी बघतो कोणी मिळेल की नाही. जर कोणी हो म्हटलं तर मी इन्फॉर्म करतो मग तुला.
हो ठीक आहे ना दादा. रात्री मी जेव्हा त्यांना डिनर द्यायला जाईल ना, ते नक्की तेव्हा मला विचारणार आहेत. जसं तुम्ही म्हणालात मी त्यांना म्हणते की अमाऊंट कमी आहे.
ठीक आहे, मी फोन ठेवतो.
हां ठीक आहे दादा, मी कॉल करते.
हां, एक मिनिट, एक मिनिट. तुला माहिती आहे ना, मला ॲक्टिंग करायची खूप हौस आहे. त्यांना विचारून एक चान्स दे ना.
काय बोलताय दादा? असं जर मी विचारलं तर काय माहिती काय विचार करतील? चुकीचं होईल ना?
असं नाही, लहानपणापासूनच मला ॲक्टिंगची खूप हौस आहे ना, जरा विचार ना.
बरं ठीक आहे ना दादा. एकदा मी त्यांच्याशी बोलून बघते. जर खरंच कुठला चान्स असेल तर मी तुम्हाला तसा कॉल करते.
हां, ठीक आहे, मी ठेवतो. बाय.
हो ठीक आहे दादा. बाय दादा. हं.
हं. हं. हॅलो साहेब, कसे आहात? ठीक आहात ना?
हो, मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात?
हो, ठीक आहे सर.
काय सर, आपली स्टोरी कुठपर्यंत पोहोचली आहे?
हां, हां, सर, मी आजच इथे आलो आहे. गोष्ट लिहिणं सुरू केलंय.
ठीक आहे, तुम्ही आरामात लिहा. ठीक आहे, जर तुम्हाला काही स्टोरीमध्ये किंवा स्क्रीन प्लेमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करीन. आपल्या स्टोरीमध्ये काहीच चूक व्हायला नको, कारण ही खूप मोठी कंपनी आहे. विचार करून लिहा सर.
सर, अच्छा तुम्ही एक काम कराल का?
बोला.
मी गोष्ट संपवून तुम्हाला कॉल करतो.
ठीक आहे.
तुम्ही लगेच इथे याल ना? आपण इथेच बसून स्टोरी पूर्णपणे डिस्कस करू शकतो ना?
अरे, हे सगळं माझ्याच्याने नाही होणार. तुम्ही आधी पूर्ण स्टोरी लिहून घ्या. त्यात काही बरोबर करायचं असेल तर ते नंतर पाहू.
Okay sir.
आणि हां, आपली पूर्ण स्क्रिप्ट संपवायला तुम्हाला किती दिवस लागणार आहेत अजून?
हां, मी तर लवकरच संपवतो सर. एक 20 दिवसात मी स्टोरी संपवण्याचा प्रयत्न करतो सर.
अच्छा, 20 दिवस लागतील का? लवकर संपवा सर, आम्हाला काम सुरू करायचं आहे ना. 2 आठवड्यात लिहून द्या ना सर. तुमची स्क्रिप्ट लिहिल्यानंतर 5 दिवस लागतील ना त्याचे करेक्शन्स द्यायला, म्हणून लवकर स्क्रिप्ट द्या ना सर.
हो, ठीक आहे सर.
Okay sir. काल आमच्या प्रोड्युसरनी कॉल केलाय, त्यांनी सांगितलं की त्यांनी तुम्हाला ॲडव्हान्स पाठवलाय, काम पूर्ण झाल्यावर बाकी पेमेंट पण पाठवेल. काय सर, तुम्हाला ठीक आहे ना?
हो, ओके सर. पेमेंटचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपला प्रोजेक्ट सक्सेस व्हायला हवा हेच माझ्याकरता खूप आहे.
खूप धन्यवाद सर. थोडं लवकर काम संपवा सर.
हं. हो, शुअर सर.
या पिक्चरमध्ये माझं चांगलं नाव व्हायला हवं.
नक्कीच सर, नक्कीच होणार आहे.
ठीक आहे, मी ठेवतो सर.
हं, बाय सर.
बाय.
हं.
हं. हं. हॅलो.
हॅलो, हां शैलजा.
हां, बोला दादा. कोणी मुलगी मिळाली का?
नाही शैलजा, कोणीच नाही सापडलं. मी बोललो होतो ना, आपल्या मुली पूर्ण बिझी आहेत, पुढच्या आठवड्यात फ्री होतील.
नाही ना दादा, ते आत्ताच हवी म्हणत होते. जर पुढच्या आठवड्यात म्हटलं तर खूप उशीर होऊन जाईल.
हा आठवडा मिळणं खूप कठीण आहे. मी सगळ्यांकडे प्रयत्न करून पाहिले, पण हा आठवडा खूप कठीण आहे ग शैलजा, खूप कठीण आहे हा आठवडा.
बरं ठीक आहे दादा, मीच काहीतरी करते.
हा हॅलो शैलजा, माझ्या चान्सबद्दल त्याला थोडं सांग ना, विसरू नको शैलजा.
हं. हां, ठीक आहे दादा, मी विचारून सांगते.
हां ठीक आहे.
अरे यार, आता मी काय करू? हे सर तर मुलगी हवी आहे म्हणतायत. पण दादा तर कोणीच फ्री नाहीये म्हणतायत. मी पण अशा कुठल्या मुलीला पर्सनली ओळखत नाही. काहीच कळत नाहीये मला की मी काय करू? हं. ही का फोन करतेय? हॅलो?
हॅलो ताई, कशी आहेस तू? ठीक आहे ना?
मी तर ठीक आहे. काय झालं यावेळी कॉल केला तू?
ते आईची तब्येत जरा बरी नाहीये, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचंय.
अरे बापरे! काय झालं त्यांना?
ते कालपासून ना त्यांना खूप जास्त ताप आलाय. जर तुझ्याकडे काही पैसे असतील तर पाठव ना प्लीज.
अरे काय झालंय तुला? असं अचानक कॉल करून मला पैसे मागतेय.
हो ताई, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला पैसे लागतील ना? आणि माझ्याकडे तर बिलकुल पैसे नाहीत.
अच्छा असं आहे का? माझ्याकडे पण अजिबात पैसे नाहीयेत. मी एक काम करते, कोणाला विचारून सांगते.
ठीक आहे ताई, मग मी फोन ठेवते हां.
हो, ठीक आहे. आत्ताच यांची तब्येत पण खराब व्हायला हवी होती. काहीच कळत नाहीये मी काय करू? माझ्याकडे पण काहीच पैसे नाहीयेत. आईला पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचंय. आणि हे सर पण अर्जंटली मला मुलगी मागतायत. जर मी सरांसोबत राहिली तर ते मला पैसे देतील. त्या पैशांनी आईवर उपचार पण करू शकते. हं. ठीक आहे, थोडा विचार करून बघते. वेळ पण होतोय. सगळ्यांसाठी जेवण पण बनवायचंय.
सर? सर?
ओ, तुम्ही आत या ना.
हं. सर, तुमचं जेवण टेबलवर ठेवलंय सर.
असं आहे का? ओके, ठीक आहे. ते ठीक आहे, पण मी जे विचारलं होतं त्याचं काय झालं?
काय म्हणताय सर? कुठली गोष्ट?
तुम्ही मला एका मुलीबद्दल बोलला होतात ना, तिला विचारलं की नाही?
विचारलं होतं सर मी. सगळ्या मुली खूप बिझी आहेत.
हो, असं आहे का?
हो सर, एका दादांना विचारलं होतं मी. त्यांनी पण खूप प्रयत्न केला पण कुठेच मिळाली नाही.
हां. आता आपण काय करायला हवं सांग ना.
आता काय करणार तुम्हीच सांगा सर.
तुम्हीच माझ्यासोबत राहिलात तर ते पेमेंट तुम्हालाच कामी येईल ना.
पण सर, मी हे सगळं कसं काय?
आता यात काय आहे सांगा? दुसऱ्या कोणालाही हे पेमेंट तर द्यावंच लागेल ना. जर त्या तुम्हीच असाल तर ते पेमेंट तुम्हालाच मिळेल. तुम्हालाच ते कामी येईल ना.
ते तर बरोबर आहे.
विचार करा. जर रोज तुम्हीच असाल तर मी तुम्हाला 20,000 रुपये देणार. मी तसा इथे 15 दिवस तरी राहणारच आहे. ओव्हरऑल तुम्ही पाहाल तर तुम्हाला 3 लाख रुपये मिळतील. ती अमाऊंट कशी तुमच्याच कामी येईल ना.
हं.
15 दिवस मीही रिलॅक्स होऊ शकतो. तुम्हालाही चांगला पैसा मिळेल. तुम्ही इतका विचार का करताय?
काय आहे सर? किती मोठी गोष्ट आहे ही. विचार पण नाही करणार का मी?
हं, ओके, ओके. व्यवस्थित विचार करून सांगा.
हं. सर, मला ओके आहे.
हं. हं, व्हेरी गुड.
सर, जेवण थंड होईल, आधी खाऊन घ्या.
हं, ठीक आहे, चल चलूया. सांभाळून खाली पडतील.
हं.
तू अजूनही तुझ्या परिवाराबद्दल तुझ्याबद्दल काहीच नाही सांगितलंस.
माझ्याबद्दल सांगण्यासारखं काही विशेष नाहीये सर.
विशेष नाही तर काय, थोडा काही इतिहास तरी सांग ना. <laughs> जरा जोक केला मी.
सर, माझी पूर्ण फॅमिली गावात राहते सर.
हं.
माझा नवरा खूप दारू पितो सर.
हो.
म्हणून त्यांना सोडून मी इकडे आली सर. माझा एक मुलगा पण आहे. त्याची आणि माझ्या 2 बहिणींची काळजी माझी आई घेते सर. त्यांचा पूर्ण खर्च मीच बघते सर. म्हणून मी इथे थांबून काम करते.
ते ठीक आहे, पण तुमच्या नवऱ्याला सोडून तुम्ही इथे का आलात?
तो माणूस ना जेव्हा बघावा तेव्हा पीत असतो. रोज रोज पितो तो. कामावर पण जात नाही.
तर तू माझ्यासोबत येऊ शकशील? मी व्यवस्थित सांभाळीन.
नाही सर, मला हे सगळं चालणार नाही.
का? का सेट नाही होणार? मी तुझं पालनपोषण करतो. महिना महिना तुला चांगला पगारही देईन.
जर तुमचं ऐकून मी तिकडे आली तर इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको अशा खूप कंडिशन्स कराल ना सर?
आ?
खरं सांगायचं तर मला ही नोकरी खूप आवडते सर.
असं आहे तर.
हं.
ठीक आहे.
सर, ते माझे ओळखीचे दादा विचारत होते की मूव्हीमध्ये काही चान्स असेल तर सांगाल ना सर?
खूप कॅरेक्टर्स आहेत. पण मी त्यात कधीही इंटरफिअर करत नाही. त्या सगळ्यात डिसिजन डायरेक्टरच घेतो.
असं असेल तर मी तुम्हाला त्यांचा फोटो शेअर करते. डायरेक्टरला दाखवून काही कॅरेक्टर असेल तर सांगा ना.
नक्कीच करीन ना. ते सगळं ठीक आहे. ते तुमचे नातेवाईक आहेत का?
अहं, असं काही नाहीये सर. ते माझ्या मैत्रिणीचे भाऊ आहेत म्हणून त्यांना मूव्हीमध्ये ॲक्टिंग करायची खूप इच्छा आहे म्हणून विचारत होती सर.
हं, हं. ठीक आहे, ठीक आहे. तू त्यांचा फोटो पाठव मला.
हं, ओके सर.
तर आपण सकाळी बोलूया आता.
हं, ठीक आहे सर.
हं. हं. ये.
हं. हं. हां, बोला.
मॅडम, सरांनी मला इथे पाठवलं आहे मॅडम.
अच्छा ठीक आहे. आत या ना.
हं.
हां, बोला. का पाठवलं?
मॅडम, सर इथेच घरी काही फाईल विसरले आहेत. त्या आणायला सांगितल्या आहेत.
हं, हं. ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा. मी आत जाऊन घेऊन येते.
हं.
हं. आ!
मॅडम, काय झालं?
आ, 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 अरे देवा!
मॅडम, काय झालं मॅडम?
पाय घसरला आणि खाली पडली.
अरे बापरे!
आई! पाहत काय उभा आहे?
अहा.
हेल्प करू शकतो ना?
सॉरी, सॉरी मॅडम.
हात पकडून जरा उचल मला.
थोडं उठा ना.
आह, अ,
या. आरामात.
आई! माझी कंबर.
आरामात या मॅडम.
अ, अ,
या बसा.
आई गं!
खूप लागलंय का मॅडम?
हं. ठीक आहे, तू बस.
ते काय नाही मॅडम. फाईल द्या मॅडम. मला लवकर निघायचंय.
ते सगळं असू दे, पहिले येऊन बस.
नाही मॅडम, मला निघायचंय मॅडम. सर या फाईलची वाट पाहतायत मॅडम. जर मला पोचायला उशीर झाला तर सर माझ्यावर संशय घेतील.
उशीर झाला तर त्यांना संशय येईल.
मॅडम, तुम्ही हे सगळं का विचारताय? प्लीज मॅडम, तुम्ही मला फाईल द्या ना.
अबे, मी जे म्हणते ते कळत नाही का तुला? बस तू इकडे.
मॅडम.
हे बघ, मला तू खूप आवडतो.
अहं.
मी तुला हे सगळं सांगणारच होती.
काय म्हणताय मॅडम?
मला तू हवाय.
अहं.
तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही.
मॅडम,
समजून घे ना, मला तू खरंच खूप आवडतो. येऊन बस ना.
मॅडम, तुम्ही हे सगळं काय बोलताय? मला तर काहीच कळत नाहीये.
अरे, एक मुलगी असून इतकं ठामपणे बोलते आहे, तुला काही कळत नाहीये का? बस ना, दोन क्षण चांगले घालवूया.
मॅडम, हे सगळं चुकीचं आहे.
हे बघ, माझ्या नवऱ्याला काही कळणार नाही, मी बघते ना सगळं.
मॅडम, तुम्ही सरांना ओळखत नाही. ते एक साधारण व्यक्ती नाही आहेत. शहरातल्या मोठमोठ्या गुंडांसोबत सरांचा कॉन्टॅक्ट आहे मॅडम. जर आपल्याबद्दल त्यांना काही कळलं तर ते मला मारून टाकतील मॅडम.
हं.
साहेब एक मोठे गुंड आहेत मॅडम. ते आता बिझनेस करतायत म्हणूनच हे नका समजू ते कुठल्या गुंडापेक्षा कमी आहेत. नाही मॅडम, आता ही गोष्ट जर त्यांना कळली तर माझे तुकडे-तुकडे करून हात कुठे, पाय कुठे, डोकं कुठे सगळीकडे फेकतील. मला असं नाही मरायचंय मॅडम. हवं असेल तर मी ही नोकरी सोडून जातो. आई शपथ, मी अशी चूक कधीच करणार नाही. मी हात जोडून भीक मागतो मॅडम. मला सोडून द्या मॅडम, मला सोडून द्या.
अरे, ऐक! हा तर एकदम डरपोक निघाला. हं.